लगेच निघतात, मग काय बोलायचं? थांबवल्यासारखं नाही मला आवडत.
मग कसा आवडतो?
का मूड चेंज केला आमच्या बाबूचा.
आत्या आली पुण्यावरनं बाबू तुला भेटायला. रक्षाबंधनला आत्या आली आहे.
कोण आहे? भोर जायचं आहे ना?
हं?
कुठं जायचं?
कुठे आहे बाबू?
चला चला भोर चला.
Happy birthday dear Mohit, happy birthday to you. ये
बाबू बघ, बाबू कसा बर्थडे करतोय. बाबू, मोहित दादाचा बर्थडे केला फर्स्ट टाइम.
झाला बर्थडे.
सो गाईज, आता चाललोय घरी मी. तर आता जस्ट घरी जाऊया, एसकेच्या घरी चाललोय. तर असं भेटू एसकेला, बाबूला, आणि मग काय होतं ते समजेल तुम्हाला. ब्लॉग कंटिन्यू करा. एसके आता बोलली का या या, कारण एसके सलूनमध्ये जायचं एसकेलाच आणि जरा हेअरचा बघायला. मी कन्फ्यूज आहे, माझे हेअर मी वाढवले ठेवू का असेच का पहिलावाला लुक करू, मी स्वतः कन्फ्यूज आहे. म्हणून मी आज ना इंस्टाग्राम पोस्ट केला आहे, आम्हाला सांगा, आयडिया द्या. पण मी बघतो त्याच्यामध्ये 50-50% येतात ते दोघांचे, म्हणजे सर्वजण कन्फ्यूज आहे, मी पण आणि सर्व. हे गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही सर्वजण? जय शिवराय, जय महाराष्ट्र. सो आज मी होतो आमच्या घरी. लई दिवसानंतर मस्तपैकी झोप लागलेली. बाबू नाही तर घराला शोभाच नाही आमच्या. सो दुसरा बाबू आहे आमच्याकडे. आवाज तुम्ही राहू. हा बघा कोण आहे आमच्याकडे दुसरा बाबू. तर आमच्या दीदीचा बाबू आहे, गेम खेळत बसला आहे. आणि ताई आलेली आहे जेवण करायला. आणि पप्पा म्हणत डायरेक्ट स्लिपिंग झालेलं. मी थोडा लेट उठलो, कोण नव्हतं घरी म्हणून 12च्या प्लस उठलो. एवढं पण झोपणं चांगलं नाही आहे बॉडीसाठी. पण रात्री पण जरासं लेट झोपलेलो, पबजी खेळतो. आणि ताईने पण काय करायला घेतलं आज, डाळ आहे मस्तपैकी, भात आहे आणि ते भाजी आहे. आणि आता ताई गेली खालती, जरा सामान घ्यायला गेली आहे. तर आल्यावर मग ताईशी पण भेटूया. तर बिचारी एवढ्या लांबून रोज येते. तर चला मग पटकन आता आवरूया. आणि एसके पण तिकडनं ब्लॉग काढणार आहे. तर आज मी एसकेला आणि बाबूला आमच्या घरी ना खूप जास्त मिस करतो. खरंच बोलतो, छोट्या पोरांचे सवय झाली ना घरामध्ये. तर बाबूचे खेळणं बघून अशा आठवण येते बाबूचे. मी सहज माझे गाडीमध्ये तर खेळणे ठेवले, तिकडे पण खेळणे आहे बाबूचे. तर पप्पा बघू काय बोलतात आता. एकटं एकटं ब्लॉग करायला मजाच नाही आणि जमणार पण नाही, कारण का सवय आम्हाला कपल ब्लॉगची. तर डॅडी आमचे स्लिपिंग झालेले आहे, झोपलेले आहे डॅडी.
तो मी मारतो, तुला मारतो.
तर बघ केवढी मस्ती असते याला रोज. आम्ही रोज त्याला पाळण्यात झोपवतो, आज स्वतःहूनच चाललाय का मला पाळण्यात घेऊन चला आणि झोपवा. Teddy bear, teddy bear, how are you? Teddy bear, teddy bear, how are you?
I am fine, I am fine.
Here I am, here I am.
What about you?
he
I am fine, I am fine. What about you?
A लकडी, आता बाबूचा डान्स बघा. लकडी की काठी काठी पे, अरे नव्हतं त्याला खाऊ, छोड छोड छोड.
लकडी की काठी. अरे
पतड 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 पतड
काय आवडतं टेडी बिअर काय माहिती. पोरगी दिसते का तुला त्यात?
खातोय.
काय रे?
छी, दहीहंडी फोडतोय का दहीहंडी?
हे नो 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 स्वराज ओय no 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 no. हे ऐकत नाही. ध्यान का गेले? No no no
बस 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 बस.
Swaraj O no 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 no.
तर आमच्या स्वराजचे 10,000 होणार आहे. ID देते मी खाली स्वराज इंस्टाग्रामची, ते पटकन जाऊन फॉलो करा.
दादा
फक्त फक्त 500 फॉलोअर्स बाकी आहेत 10,000 व्हायला.
नो
ये मोठी पार्टी आमची 10,000ची.
रक्षाबंधनला गिफ्ट होऊन जाईना मला.
ये
ही पोरी येणार बांधायला राखी तुला.
<laughs>
लय पोरी येणार आहे बाबूला रक्षाबंधन करायला.
राखी पिशवी असते बरं. नाही नाही नाही.
रक्षाबंधनला गिफ्ट माझ्या बाबूला.
ये ढंपटप्पन ढम तुलाच बघतोय.
हे धरा तुम्ही दोघं खेळा. तो त्यालाच उचकितोय मस्ती घालायला.
स्वराज no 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 no.
हे बघ, त्याला उचकवतो मस्ती करायसाठी.
बस बस, चला झोक्यामध्ये जा आता.
मामूला आवाज दे.
झोपा झोपा आता, चला झोपा आता.
मामू
आतमध्ये टाक ना मम्मी, कसा रडेल बघ ना.
मामू मामू आता पाळण्यात टाकल्या बघा मजा कशी करतो.
ए त्याच्यात टाक ना मम्मी, परत रडेल बघ आता कसा.
हा
आता पाण्यात टाकलं त्याला नुसतं खेळूशी वाटते, पाण्यात टाकलं लगेच राग येतो.
आता बघा बरं का. चला चला नेन्ना करा.
झालं.
ए ए चल चला चला, झोपी करा झोपी करा. चुप चुप चुप.
बघा ताई आता जेवण बनवते इकडे मस्तपैकी. जेवण पूर्ण रेडी झालेलं आहे. मग अशी दाखवलं तुम्हाला अर्धा. इथे केलेली आहे भाजी मटकी. वा, आपण तुमची 2 नंबर ताई आलेली होती घरी. रोज येते जेवण करून तशी जाते. बाबूंना आता सुट्टी आहे ना, तर थांबेल थोडा वेळ, नंतर मग उद्या परत जाणार. ए गेम लवर अभ्यास कर रे. झाला का? शाळेत गेलता का?
नाही सुट्टी, ओपन डे.
ओहो. सो आता चाललोय घरी मी. तर आता जस्ट घरी जाऊया, एसकेच्या घरी चाललोय. तर असं भेटू एसकेला बाबूला आणि मग काय होतं ते समजेल तुम्हाला. ब्लॉग कंटिन्यू करा. एसके आता बोलली का या या, कारण एसके सलूनमध्ये जायचं एसकेलाच. आणि जरा हेअरचा बघायला मी कन्फ्यूज आहे. माझे हेअर मी वाढवले ठेवू का असेच का पहिलावाला लुक करू, मी स्वतः कन्फ्यूज आहे. म्हणून मी आज ना इंस्टाग्राम पोस्ट केला आहे, आम्हाला सांगा, आयडिया द्या. पण मी बघतो त्याच्यामध्ये 50-50% येतात ते दोघांचे, म्हणजे सर्वजण कन्फ्यूज आहे, मी पण आणि सर्व. एसकेच्या बिल्डिंगीत आलेलो आहे आणि गाडी धुवायला टाकली, तर चालतं जाऊया. आणि आज ना पाऊस 7-8 दिवसाच्या वर झाला, पाऊस पडलाच नाही ना, तर एवढे गरम होतं, एवढं गरम होतं ना याचा गरम दिवसभर AC लावून ठेवायला लागते. आणि बाबूला तर एसीचीच सवय आहे. तर आता बाबू मला बघून कसा इलेक्शन करतो बघूया, पप्पाला ओळखतो का एका दिवसामध्ये, एक म्हणजे 1.5 दिवसामध्ये. आणि आज बघू जरा हेअरचा पण काहीतरी पॉईंट्स इसकेला विचारूया बाबांना आणि मग समजेलच आपल्याला. उठलाय आता बाबू, काय करायचं पिल्लू?
सेम भाजी.
ऍपल ऍपल येतो माझ्यासोबत घरी राहिला तू एकटा एकटा. जायचं आपण दोघं.
जा म्हणा चला बाबा गाडीत येऊ का म्हणा आम्ही.
येतो बच्चू? नऊ व्हायला आजच्या दिवशी नऊ व्हायला राहिला. एक दूधची बाटली भेटली ते येतो मी सांभाळतो एक दिवस. चल घरी राहतो तू माझ्यासोबत.
जायचं तुला पप्पाकडे?
एवढा मोठा ऍपल खाईल का तू? सांग मला. घेतलाय हा
आता नाचणी सत्व चारायचं त्याला, मग खिचडी चारायची, मग काय करायची बाबू?
ठीक आहे. काय पाहिजे बाबू तुला दोन पैकी?
मामाची ऍड तरी केली असती.
चल ना मग, कर ना मग.
तुम्ही लगेच निघतात मग काय बोलायचं? थांबवल्यासारखं नाही मला आवडत.
मग कसा आवडतो?
का मूड चेंज केला आमच्या बाबूचा, मूड चेंज झाला लगेच.
पण मी कोण बोललो मी चाललोय?
काम बनवलं प्रोटीन शेक.
अरे लगेच
<laughs> कसली ऍक्टिंग केला.
लगेच हसली.
काय?
आता बघा हा चाललो.
चाललो मी, चला बाबूला घेऊन चाललो.
हा ये आणि थांबणार. हा
दादा पाणी आण रे.
चल बाय. चल बाबू, येतो ना? येतो ना माझ्यासोबत? येतो ना तू? येतो ना सूरजू?
हा
येतो ना सूरज? बाबा बाबा पप्पा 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 बोल. पप्पा पप्पा काय ऍक्टिंग करते? पप्पा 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 पप्पा
या
ती ती व्हिडिओ दाखवली का असा लाजतो ना, कशाला असतो बाबू तू?
बाबा पप्पा
पहिला मामाच बोलत होता, विसरून गेला तू. मामा काय जवळ येत नाही लवकर मग.
मामा
पप्पा
मामा नाही का, मम्मा नाही का, आई नाही का, बाबा नाही.
हा ना पप्पा डायरेक्ट
आता पप्पा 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 पप्पा
बोलतो बोलतो
बाबू मम्मा बोल. मामा आणि मम्मा एकच आहे.
आई कसे बोल, नाही आपल्या दोघांचं एकत्र बोल.
नाही, बाबा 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 बाबा
मामा मामा मामा
बोल.
काय बोलतो बघू पहिले.
पप्पा
कमेंट आली त्याला जबरदस्ती बोलायला शिकू नका.
पप्पा.
कोण बोललं?
उलट बोलायला असं,
मामा.
ते शहाणी असेल ते.
हा असं उलट कमेंट करायला एडेच आहे. उलट बोलायला शिकवलं पाहिजे पोराला, तर
मग
मग
ते टीव्ही बघायचं कार्टून सारखे होतात.
त्याला कसं येईल बोलता?
असे लहान पोरांचे आहे ना, जेवढं आपण संपर्कात आणि त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करू
हा ना पप्पा
पण त्यांना काय
ना तेवढं
तेवढे
माहिती असेल कसं
नॉलेज वाढतं त्यांचं.
हुशार होतात ते.
बोलायचं आणि काय बोलायचं, आपण शिकवेल तर.
पप्पा
काय काय
मग
पिल्लू
काय करतात मग ते असेच पोरांना खाली टाकून देतात, मग ते एकाग्र टीव्ही बघत राहतात.
हा मध्ये 5 वर्षांनी बोलतात मग.
मग
हा पागल करते.
पप्पा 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 बोल, पप्पा बोल, पप्पा.
गाईज आम्ही जरा आलेलो फ्रेश होऊन बाहेर आणि हे बोलले का आज मोहितचा बड्डे. तो नेहमी आमच्यासाठी काही ना काही करत असतो आणि कधी पण फोन केला ना 5 मिनिटात रेडी असणारा पोरगा आहे. तर बोलली आज त्याचा बड्डे आपण करूया, इथेच करू. तर बोललेला बिल्डिंगच्या खालीच येतो ताई, म्हणून तू येऊ नको बोलतो कुठे. तर ठीक आहे आपण बघूया बिल्डिंगच्या खालीच केक कट करूया. तर आपण केक घ्यायला चाललो आहे इथेच बाजूला आणि ते केक घ्यायला जाऊया मस्त आणि कट करूया.
सेलिब्रेशन करूया मोहितचा. मोहित आपल्या हर एक फंक्शनला असतोच गाईज, तुम्हाला माहितीच आहे. तर मग बिचाराचा बड्डे करू, बरं वाटेल मस्तपैकी. आम्ही दोघंच आहे आणि मग केक कटिंग करू आणि मग बघू काहीतरी पुढचं पुढे.
कंटिन्यू.
यांना बोललेली काही सकाळी जो आपण ब्लॉग स्टार्ट केलेला हेअरकटवर ना, पण फायनल शेवटी रिझल्ट का आला का ना मला हे चांगले वाटतं ते. तर ठीक आहे, फॅशन आहे, प्रत्येक फॅशन केली पाहिजे.
बघा तुम्हीच सांगा मला.
मला तर मला म्हणजे मला
आता रितेश देशमुख एवढा मोठा हिरो आहे, त्याने असे केस ठेवले मग.
हा ठीक आहे. माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का, प्रत्येक फॅशन केली पाहिजे, वेगवेगळे असे म्हणजे केली पाहिजे लुक.
माझा चेहरा पण
पण आता झाले 4-5 महिने झाले त्यांची वाढून. आता एक महिना बोलले ठेवा असे, एक महिना हाऊस करून घ्या आणि एक महिन्यानी कट करा. एक महिना दिला यांना. तर बोलली बाबूच्या बड्डेपर्यंत तरी हे नीट झाले पाहिजे. मला यांचा चेहरा कसा आवडतो सांगू का, एकदम असा साधा भोळा वाटतो. ते जो चेहरा असतो ना त्यांचा पहिलावाला, तो एकदम मस्त वाटतो.
आणि आता आला कसा
याच्यामध्ये कसं जरा जंगली टाईप वाटतात मला.
असे उतरलं गाडीच्या बाहेर जंगली बाई.
नाही गं. चांगलं वाटतं ते असे पण, पण ते सेट नाही ठेवत घरामध्ये. तुम्ही बघा ब्लॉगमध्ये सकाळी उठलं का त्यांची अशी तोंडावर केस असतात. मला ते असं फ्रेश नाही वाटत.
हे केस सेट ठेवले ना तर लय भारी वाटतात.
हा आता बघ कसे सेट केले बरे वाटतं ते.
मोहित नाही आला अजून, तर घरी आलतो आम्ही केक घेऊन. आणि केक बघा गाडीमध्ये खाली केक ठेवला आहे आणि बाबूला एक राऊंड मारूया बोललो बिचारायला. बघा कसं पोरं बघत बसला छोटं. आणि पाय ठेवायची स्टाईल तर बघा आमच्या पिल्लूची. ए पिल्लू, सुराज सुराज कुठे आलो आपण, कुठे आलो? पप्पाकडे, पप्पासोबत आलो ना? मम्मा कुठे? घरी ना. मोहित भाऊ आलेला आहे आपला. मोहित भाऊ, बाबू बघा. अरे बाबू, मोहित बाबूला कर हॅपी बर्थडे कर बाबू, मामाला हॅपी बर्थडे कर.
वरतून पडेल ना डोक्यात काय ते, वरती लावून ठेवा ना असं.
हॅपी बर्थडे काय,
वरतून काय पण पडतं, कोणी भांडी फेकतं काय फेकतं.
हॅपी बर्थडे. आता तिकडे नेला आणि बॉल असा जोरात आलता, म्हणजे मी हात टाकला, बाबू लागला असता.
हा म्हणून बोलली असं लावून ठेवायचं, असं लावून ठेवतो डोक्याला लागत नाही.
मी करेक्ट हात टाकला एकदम. बाबू मामाचा केक कुठे आपल्या?
म्हणजे सरळ बसतच नाही पोरगा. आता ह्याच्यात पण असं वाकडा बसतो, पाय वाकडे.
अरे ते पोरा बघत बसला आवाज ऐकून तिकडेच. त्याला त्या पोरांचीच खेळ आहे.
हॅपी बर्थडे कर बाबू.
हॅपी बर्थडे केला तुम्ही?
आताच तर गेला शुभमला.
हॅपी बर्थडे मग बघितलं ना तुला?
शुभमला आता गेला. Happy birthday, happy birthday, happy birthday dear Mohit, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you.
ये
बाबू बघ, बाबू कसा बर्थडे करतोय. बाबू मोहित दादाचा बर्थडे केला फर्स्ट टाइम.
झाला बर्थडे.
केक खाल्ला पण त्यांनी पहिले तुझ्या.
फोटो काढते का?
आत्या आली पुण्यावरनं बाबू तुला भेटायला. रक्षाबंधनला आत्या आली आहे.
कोण आहे? भोर जायचं आहे ना, कुठं जायचं?
हं? कुठे आहे बाबू?
चला चला भोर चला. आत्या आली पुण्यावरनं रक्षाबंधन करायला सगळ्यात पहिले.
हो.
सक्सेस फर्स्ट आत्या आती आहे ना बाबू.
खूप गर्दी होती बापरे.
लय जोर पडले.
आता बुबली.
आता जेवण झालंय मस्त आणि बाबू आणि मम्मी खेळतात आहे.
हो, पकडा त्याला, कुठं आला तो?
आहे आहे.
कुठे जाणार ते?
आई आई आली, आई आली, आली आली, आई आली बाबा. शर कुठे झाली? आलो आलो. आप्पाचा विषय हाडे. आप्पाकडे करायचं काढे. आप्पा तर घरात नाही दानपाट झाली. तू काय किडे शोधतोय का खाली? किडे शोधतोय? ए आई थांब रे बाबा तू. ए तू बाबू जा रे, आई अरे रुक जा बाबरा.